वर्षापासून जे सगळे जुने मित्र या ठिकाणी बोलले त्या सगळ्यांना बघून मला तर खूप आनंद झाला खास करून माझे मित्र सुनील सुशील दादा मोहर माध्यमात आज अत्यंत तुच्छ असा हा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला खऱ्या अर्थाने त्यांना व त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठानमधले असणारे संपूर्ण जे त्यांचे पदाधिकारी असतील सहकारी मित्र असतील त्या सगळ्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो की पावसाळ्याच्या काळामध्ये ज्यावेळेस अनेक ते दुर्लक्षित लोकं असतातकडं त्यांना भिजावं लागतं पैसे अभावी त्यांना छत्र्यासुद्धा जे पोटाची फळगी भरता भरता तिथंच त्यांना विचार करावा लागतो पण म्हणजे छत्र्या तर लांबच राहिले आणि असं असताना एक अत्यंत चांगला असा उपक्रम त्यांनी हाती घेतला मनापासून या प्रतिष्ठानला त्यांच्या भावी कार्यासाठी मी शुभेच्छा देतो असं जास्तीत जास्त समाज समाजाच्या समाजाच्या उपयोगी असणारे उपक्रम त्यांनी राबवावेत जे काय असेल त्यांना जी मदत लागेल या ला, सर्वांना आणि असे जे काय अनेक वेगवेगळे प्रतिष्ठानचे जे लोक आहेत त्यांनासुद्धा आवर्जून सांगावंसं वाटतं मला की तुम्हालासुद्धा समाजसेवासाठी काय कुठलं कार्य तुम्हाला मदतीचा हात हे कधी आकारता येत नाही जे दुर्लक्षित वर्ग आहे त्याच्याकरता आयुष्यातले एक दहा टक्के फक्त वेळ तुम्ही आपण सर्वांनी द्यावा एवढीच या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शिलदादा मोहदर आणि त्यांचे संपूर्ण प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते म्हणा सहकारी मित्र या सगळ्यांना आजचा चांगल्या प्रकारचा उपक्रम त्यांनी राबवल्यामुळं मनापासून धन्यवाद देतो आणि ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची सेवा व्हावी एवढीच या प्रसंगी हे करतो आणि त्या संपूर्ण हे करत असताना कुठेही मी त्या बाबतीत कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो धन्यवाद